स्वयंरोजगाराकडे वळावं याबद्दल चांगलं मार्गदर्शन आपण केलं. यानंतर श्रीमान राजेशजी टाले, स्वामी विवेकानंद ग्रुप हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम विश्ववंद्य जगतवंद्य राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्यामुळे शिक्षणाची गंगा आपल्या सर्वांच्या दारापर्यंत आली, असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय कोहिनूर विश्वगुरु स्वामी विवेकानंद, शहीद आझम भगतसिंग या सर्वांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पाटील सर, आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून इथं उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्राध्यापक राजदत्त मानकर सर, उपस्थित आमचे साबळे काका, पोहरे काका, उपस्थित दीपक भाऊ पोहरे, त्यानंतर इथं आताच उपस्थित झालेले आमचे मामा वसंतराव माळी, तसेच आपल्या उरळच्या परिसरातून इथं उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, आज आमचे मित्र गोपाल भाऊ पोहरे यांच्या आझाद फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या गावात स्वयंरोजगार मेळावा आणि तरुणाईशी संवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. खरं तर सर्वप्रथम मी गोपाल भाऊंचे मनस्वी आभार मानतो की तरुणांना एक या प्रकारचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी केलं. मला वाटते बहुतेक आझाद फाउंडेशनचा हा दुसरा कार्यक्रम आहे आणि या माध्यमातून तरुणाईंना असं व्यासपीठ उपलब्ध करून देणं आजही ग्रामीण भागात काळाची गरज आहे. आणि गोपाल भाऊच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला इथं बोलावलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनस्वी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आणि आपला आजचा हा जो कार्यक्रम आहे स्वयंरोजगार मेळावा आणि तरुणाईशी संवाद, तर इथं उपस्थित तरुणांसोबत बोलताना हे आवर्जून सांगावं असं वाटतं की आज आपला भारत देश हा जगातील सर्वात जास्त तरुणांचा देश आहे. आज आपल्या देशाची जवळपास एकावन्न टक्के लोकसंख्या तरुण आहे. म्हणजे आज जर आपल्या देशाचं सरासरी ॲव्हरेज वय काढलं तर आपल्या देशाचं आजचं वय एकोणतीस वर्ष आहे सरासरी. मग विचार करा, आपला देश हा जगातील सर्वात जास्त रॉ मटेरियल पॉवर असणारा देश आहे, कारण देशाचं वय सरासरी एकोणतीस आहे. म्हणजे आज भारत येणाऱ्या काळात ही जगातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि आपल्या या भारत देशात या बाजारपेठेसाठी लागणारं जे काही सर्वात मोठं रॉ मटेरियल आपण ज्याला म्हणू शकू ते म्हणजे युवा पिढी, युवक एवढ्या भरगच्च संख्येनं आपल्यामध्ये आहे. पण शोकांतिका ही आहे की आमच्या युवा पिढीनं या गोष्टीची जाणीव स्वतःमध्ये नक्कीच अजून केलेली नाही.
इथं बसलेले मॅक्झिमम मुलं ग्रॅज्युएट झालेले आहे, काही अंडर ग्रॅज्युएट आहे आणि प्रत्येकाच्या तोंडी दररोज एकच वाक्य आहे, बेरोजगारी आहे, रोजगार भेटत नाही, आपल्या देशात करिअरच्या नवीन संधी नाही. पण कुठंतरी आपण आपल्या गावाच्या, आपल्या परिसराच्या आणि आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन रोजगार विषय काहीतरी माहिती मिळवायला पाहिजे. आपण बसलेले प्रत्येक जण शिक्षित आहात, सुशिक्षित आहात, पण नेमकं आपण जे शिक्षण घेतलं या शिक्षणाचा फायदा आपण रोजगारासाठी कोणत्या प्रकारे करू शकतो याचा विचार करताना आमची तरुणाई आजच्या काळात कुठेतरी कमी पडून राहिली. जसं साबळे काकांनी बोलताना सांगितलं की येणाऱ्या काळात जपानमध्ये आठ ते दहा लाख नोकरीच्या वॅकन्सीज आहेत, अशा बहुतेक सर्वच देशात आहेत. पण मग त्या वॅकन्सीसाठी आपण पात्र झालो पाहिजे, त्याची नेमकी पात्रता काय आहे आणि आमच्या या शालेय शिक्षणासोबत नोकरी मिळवण्याची आणखी कोणती पात्रता आपल्याला भेटायला पाहिजे याचा आपण विचार करायला पाहिजे. आता बहुतेक आपण सर्व शेतकरी कुटुंबातल्या, शेतमजुरातल्या, आपल्या वावरात किंवा आपल्या खटल्यात जर एखादा गडी ठेवायचा असेल मेटांगे काका, तर आपण गडी असा ठेवतो की त्याला बंडी धुतता आली पाहिजे, कोणतंही काम करता आलं पाहिजे आणि नेमकं ज्या कामासाठी सांगतो ते तर काम करता आलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्या वावरात, आपल्या घरी एखादा माणूस कामावर ठेवताना जे काम आहे त्याच्या व्यतिरिक्त अदर कॅपॅबिलिटी त्याच्यामध्ये आहेत का नाही याचा विचार करतो. हे जर तुम्ही आम्ही गावात राहून प्रत्येक जण अपेक्षा करत असेल तर मग नोकरी सारख्या या मोठ्या मार्केटच्या क्षेत्रात तुमच्यामध्ये मल्टी टॅलेंट असायला पाहिजे. ही पात्रता त्या लोकांनी ठेवणी साहजिकच जरुरी आहे. आणि आजच्या काळामध्ये आमचे मुलं ग्रॅज्युएशन होतात, पण या ग्रॅज्युएशन सोबत, या टेक्निकल एज्युकेशन सोबत साधी लँग्वेज जर आम्ही डेव्हलप केली तरी या लँग्वेजच्या भरोशावर आम्हाला कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आपल्या देशात आहे त्याच सिटीमध्ये चांगल्या प्रकारचे जॉब अवेलेबल आहेत. मोठमोठ्या ठिकाणी हैदराबाद असेल, बंगलोर असेल, चेन्नई, तिरुवनंतपुरम इथं एवढ्या चांगल्या पगाराच्या नोकऱ्या आहेत. फक्त आपली इंग्लिश लँग्वेज असेल, हिंदी लँग्वेज असेल, ही लँग्वेज जर चांगल्या प्रकारे डेव्हलप असली तर खऱ्या अर्थानं आपण या गोष्टी करू शकतो. आता मी शिक्षण क्षेत्रात गेल्या अकरा वर्षापासून काम करून राहिलो. डिग्री मिळवणं ही एक बेसिक पात्रता झाली. डिग्री मिळवली म्हणजे तुम्हाला जॉब भेटेल असं काही नाही, पण त्याच्या पलीकडे त्या डिग्री सोबत तुमच्याकडे काय स्किल आहे, काय नॉलेज आहे, त्या नॉलेजच्या भरोशावर तुम्हाला जॉब मिळवता येईल. मग आजच्या काळात माझं असं वैयक्तिक मत आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे भरपूर विद्यार्थी आहेत आणि स्पर्धा परीक्षेच्या निघणाऱ्या जागा कमी आहेत. प्रत्येक जण स्पर्धा परीक्षा क्रॅक करू शकेल असं काही नाही, पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना सोबत इंग्लिश लँग्वेज असेल, आज जपानी लँग्वेज सारखे क्लासेस आपल्या अकोल्यामध्ये आले, अशा प्रकारच्या लँग्वेज जर आपण स्वतः शिकल्या तर या लँग्वेजच्या बेसवर आपल्याला सरासरी तीस ते चाळीस हजार रुपयाच्या नोकऱ्या आपल्या औरंगाबाद, पुण्यामध्ये अवेलेबल आहेत. आता मागच्या महिन्यामध्येच आम्ही हैदराबादला इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये आमची पूर्ण टीम, आम्ही पाच दिवस तिथं उपस्थित होतो. तिथं जवळपास एकशे सत्तेचाळीस देशाचे प्रतिनिधी आले होते आणि तिथं जॉब मिळवताना आम्ही ज्या काही संधी पाहिल्या, सर्वात मोठी आपल्यामध्ये दरी कोणती आहे लँग्वेजची. आपले मुलं जगाच्या मार्केटमध्ये जर आपल्याला यायचं असेल तर आज इंग्लिश ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे, ही भाषा आपण व्यवस्थित शिका. आज जपानी लँग्वेजचं मार्केट खूप आलेलं आहे. आता ही करिअरची नवीन संधी आहे. या सुरुवातीच्या काळात जर आपण जपानी लँग्वेज शिकलो तर खऱ्या अर्थानं आमचे ॲव्हरेज मुलं की जे फक्त पन्नास साठ टक्के ग्रॅज्युएशन झालेले आहे आणि त्यांच्या पुढे स्पर्धा परीक्षेच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतं करिअर दिसत नाही, तर या मुलांनी या लँग्वेजच्या क्षेत्रात येऊन आपलं चांगलं करिअर डेव्हलप करता येते. आणि इथं बसलेले पालक आहेत, मुलं आहेत, आपल्या प्रत्येकाच्या घरी आपले लहान बहीण भाऊ आहेत. दहावी बारावी नंतर आपलं एकच ध्येय ठरलेलं असते की आमचं आमचे मुलं जे डबल ई नीटकडे वळतात. पण त्याच्यापेक्षा जास्त दहावी बारावीच्या बेसवर एवढ्या चांगल्या एक्झाम आहेत की त्याच्यात आपल्याला करिअर चांगलं करता येते. बऱ्याच जणांनी नाव ऐकलं असेल, national defence academy N D A ची एक्झाम आहे, जिथं आमच्या गरीब घरातले शेतकरी कुटुंबातले मुलं नीट जे डबल ई चे लाखो रुपयाचे क्लास लावतात, दोन दोन तीन तीन वर्ष रिपीट करतात. कोण्या कारणामुळे मार्क्स कमी येतात, नंबर लागत नाही. आम्ही प्रायव्हेट संस्थांमध्ये चार चार पाच पाच लाख रुपये डोनेशन भरून मुलांची ऍडमिशन करतो. तिथं आमचे मुलं इंजिनियर डॉक्टर होतात, पण डॉक्टर झाल्यावरही दवाखाना उभं करायला जवळपास चार पाच कोटी लागतात. मग हे नसल्यामुळे आमचे मुलं कुठंतरी दहा बारा हजारात जॉब करतानाच आम्हाला दिसतात. मग याच्यापेक्षा बेटर ऑप्शन आपल्या समोर एनडीए आहे. आमच्या मुलाला इंजिनिअरिंग मेडिकलचा अभ्यास जेवढ्या वर्ष करायला लागतो, जेवढा खर्च तुम्ही त्या काळात त्या मुलावर करता, त्यापेक्षा दहावी झाल्यानंतर मुलाची एनडीए ची तयारी करा. दोन वर्षात तो मुलगा एनडीएचा चांगला अभ्यास करून ज्या दिवशी तो मुलगा एनडीए ची परीक्षा पास होईल त्यावेळेस तो आपल्या भारतीय संरक्षण व्यवस्थेत एक प्रकारे कलेक्टरची पोस्ट त्या व्यक्तीला मिळते. हे क्षेत्र अजूनही आपल्या ग्रामीण भागात दुर्लक्षित आहे. जसं आता आम्ही औरंगाबाद पुण्याला जातो, तिथंच असे इन्स्टिट्यूट आहेत, तिथं महाराष्ट्रभरातून मुलं येतात. आणि आपल्या विदर्भातला, विशेषतः आपल्या अकोला जिल्ह्यातला टक्का एवढा कमी आहे की मोठ्या मुश्किलनं एखाद्या वर्षी एखादा मुलगा आमचा एनडीए मध्ये सिलेक्ट होते. आणि आजच्या काळात दहावी बारावी नंतर गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये सर्वात चांगलं जर करिअर कुठून करता येईल तर आपल्याला एनडीए मध्ये करता येते. आपला मुलगा दहाव्या वर्गामध्ये अबाव सेव्हन्टी फाईव्ह असेल तर त्याला ते एनडीए बद्दल माहिती द्या. अकरावी बारावी इंजिनिअरिंग मेडिकल केल्यापेक्षा एनडीएचा अभ्यास करायला लावा. दोन वर्षात तो मुलगा एनडीए क्वालिफाय करू शकते. आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासून तर वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत एका व्यक्तीला एनडीएच्या सहा टर्म आपल्याला परीक्षा देता येते. मोस्टली पहिल्या दुसऱ्या ह्याच्यात जरी क्वालिफाय नाही झाला तर तिसऱ्या चौथ्या ह्याच्यात तो क्वालिफाय होऊ शकते. आणि ही संधी म्हणजे आपली संरक्षण व्यवस्था जी असेल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या ब्रिगेडियर, कर्नल, कॅप्टन या पोझिशन पर्यंत जाण्याच्या संधी आहेत. पण आमचे मुलं दहावी बारावी झाले की भरतीकडे लक्ष देतात. भरतीकडे लक्ष द्या, पण त्याच्या व्यतिरिक्त अशा फील्ड आहेत. सोबत आता तुम्हाला माहित असेल बीजे सारखे नवीन शिक्षण आपल्या समोर आलेलं आहे.
जवळपास दोन हजार दहाच्या काळात बीजेला आपल्या इथं मान्यता भेटली. Bachelor of journalism. Bachelor of journalism कडे जर आपण वळलो, व्यवस्थित जर त्या जर्नलिझमचा अभ्यास केला तर आता येणारा काळ हा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा सर्वात मोठा काळ आहे. आज माझ्या माहितीनुसार सर सर्व मोठमोठे वृत्तपत्र आपल्या अकोला जिल्ह्यात आहेत, पण एकाही वृत्तपत्राच्या ऑफिसमध्ये त्यांना पाहिजे तेवढा स्टाफ आजही अवेलेबल नाही. सकाळसारखा नावाजलेला पेपर आहे, एक उपसंपादक पूर्ण पेपरचं काम पाहते, त्यांच्याजवळ ती जागा भरायला कोणी नाही, कारण पाहिजे ते त्यांना अवेलेबल नाही. त्यांची माफकचं क्वालिफिकेशन आहे बॅचलर ऑफ जर्नलिझम. पण उरळ सारख्या ठिकाणाहून तुम्ही विचार करा, आपल्या गावात बॅचलर ऑफ जर्नलिझम आज किती झालेले आहे. कारण आपला वे फक्त लोक जिकडे चालतात तिकडेच जास्त आहे आणि त्याच मार्गांवर गर्दी होऊन राहिली. पण याच्या पलीकडे आज जे आपण शिक्षण घेऊन राहिलो, घेतलेलं शिक्षण आपल्याला रोजगार मुख कसं करता येईल याचा विचार तुम्हाला प्रत्येकाला करावा लागेल. रोजगाराचं मार्गदर्शन तुम्हाला प्रत्येक जण येऊन करून जातील, पण आपण स्वतःमध्ये आपल्यात काय टॅलेंट आहे या टॅलेंटच्या भरोशावर आपण कोणत्या शिक्षण क्षेत्रात जाऊन स्वतःचं आयुष्य उज्ज्वल करू शकतो एवढी समज तुम्हाला या शिक्षणाच्या अनुषंगानं प्रत्येकामध्ये येते. पण या याची जाणीव निर्माण होऊन त्यावर काम करण्याची आज नितांत गरज आहे. आज गोपाल भाऊ तुमच्या गावातच आहे, तुमच्या गावात एज्युकेशन बद्दल, करिअरच्या वेगवेगळ्या संधींबद्दल काही प्रॉब्लेम असला तर गोपाल भाऊंजवळून माझा नंबर घेऊन तुम्ही कधीही माझ्याजवळ माहिती काढू शकता. कारण गेल्या दहा वर्षात आम्ही अकोला जिल्हाभर ग्रामीण विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटसाठी चांगल्या प्रकारचं काम करून राहिलो आणि या माध्यमातून गेल्या दहा वर्षात जवळपास साडेतीनशेच्या वर विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई या ठिकाणी चांगल्या प्रकारची प्लेसमेंट आम्ही देऊ शकलो. आणि हेच काम आज काळाची गरज आहे, कारण आमच्या घरातला प्रत्येक मुलगा, एक जर मुलगा रोजगारावर लागला तर खऱ्या अर्थानं ते कुटुंब समोर येते. आणि आज घरातलं प्रत्येक व्यक्ती नोकरीवर लागण्याची आज गरज आहे. नोकरी म्हणजे फक्त गव्हर्नमेंट नाही, तर तो व्यक्ती स्वतःचा व्यवसाय डेव्हलप करू शकला पाहिजे, स्वतःच्या टॅलेंटच्या बेसवर आहे त्या कंपनीमध्ये, आहे त्या सेक्टरमध्ये स्वतःला सेटल करू शकला पाहिजे. आज ही काळाची गरज आहे. आणि जेव्हा आपले मुलं ही गोष्ट ओळखून प्रयत्नशील होतील तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण आपला ग्रामीण टक्का येणाऱ्या काळात वेगवेगळ्या क्षेत्रात समोर आणू शकू. आणि या रोजगाराच्या क्षेत्रात आणखी कधीही काही माहिती लागली तर तुम्ही कधीही मला, राजन मानकर सरांना कॉल करून माहिती विचारू शकता. आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारचं नक्की मार्गदर्शन करू. आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्याजवळ वेळही कमी आहे आणि आलेले सर रोजगाराबद्दल आपल्याला मार्गदर्शन देणारच आहे. आणि मी उरळ सोबत जुळलेला असल्यामुळे नेहमी आपल्या प्रत्येकाचा संवाद होतेच आणि याच्यानंतरही होत राहील, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. आणि आज गोपाल भाऊंनी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपल्या परिसरासाठी आयोजित केला आणि हे सर्व मान्यवर मंडळी आपल्या इथं आली, सर्वांचं मार्गदर्शन आपल्याला भेटणारच आहे. पण याचा आहे तेवढा चांगला फायदा आपण घ्या, जेणेकरून आपल्या गावातले, आजूबाजूच्या गावातले कुटुंब आपण आर्थिक साक्षर नक्की बनू शकू. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
धन्यवाद. धन्यवाद राजेश भाऊ, की युवकांना ज्या आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या तयार होतात, भाष भाषेचा फार मोठा प्रश्न, अडचणी येतात, त्याबद्दल सखोल असं मार्गदर्शन आपण केलं, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर.